नमस्कार, लोकात्मा न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे जालना येथून. चामडा बाजार जालना येथे अवैध गोवंशीय प्राण्याच्या कत्तलखान्यावर पोलिसांची धडाकेबाज कारवाई. 4/12/2025 रोजी सायंकाळी 7:45 वाजता पोलीस उपनिरीक्षक सचिन सानप व स्टाफसह सदर बाजार पोलीस हद्दीत गुप्त माहितीच्या आधारावर छापा टाकला. चामडा बाजार येथे संशयित आरोपी नामे इरफान अब्दुल रहीम कुरेशी यांनी कत्तलीसाठी गोडाऊनमध्ये सहा गोवंशीय प्राणी आणले होते, अशी खात्रीलायक माहिती मिळाल्याने पोलिसांनी त्वरित कारवाई केली. छाप्यात संशयित आरोपी नामे इरफान कुरेशी, वयवर्ष 35, राहणार भाजी मंडी, मंगळ बाजार, कादराबाद, जालना याला अटक करून पंचनामा करण्यात आला. त्याच्या गोडाऊनमधून 1,16,000 रुपये किमतीची असलेली सहा गोवंशीय प्राणी कतलीसाठी लागणारी साधने जप्त करण्यात आली. सदर प्राणी सुरक्षिततेच्या दृष्टीने गोशाळेत पाठवण्यात आले असून आरोपीवर पुढील कायदेशीर कारवाई सुरू आहे. या धडाकेबाज कारवाईबाबत पोलीस अधीक्षक, अप्पर पोलीस अधीक्षक, उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शन असल्याचे पोलिसांनी सांगितले. पोलिसांनी अवैध कत्तल आणि जनावर हत्येविरुद्ध आपली जबाबदारी ठामपणे बजावल्याचे स्पष्ट उदाहरण आहे. अशाच नवनवीन ताज्या घडामोडी बघण्यासाठी आपल्या लोकात्मा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. लोकात्मा न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, जालना.